नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे सादर केला जाणारा साप्ताहिक मुलाखतीचा कार्यक्रम दृष्टीक्षेप यामध्ये मी मेधा नांदेडकर आपणा सगळ्यांचं स्वागत करते. श्रोते हो, नुकताच आपण राष्ट्रीय ग्राहक दिन साजरा केला. चोवीस डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशी रोजी तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी आणि राष्ट्रपती ज्ञानी झैलसिंग यांनी ग्राहक संरक्षण कायद्यावर स्वाक्षरी केली. त्यामुळं दरवर्षी भारतात चोवीस डिसेंबर हा दिवस राष्ट्रीय ग्राहक दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर संसदेनं पारित केलेल्या क्रांतिकारी ग्राहक संरक्षण कायद्याला मंजुरी दिली गेली आणि भारतीय ग्राहक चळवळीत नवचैतन्याची लाट आली. या सगळ्या ज्या घडामोडी झालेल्या आहेत आणि जो कायदा सध्या अस्तित्वात आहे त्या अनुषंगाने सगळी माहिती मिळवण्यासाठी आज आपण ज्येष्ठ पत्रकार आणि विदर्भ प्रांताचे ग्राहक पंचायतचे अध्यक्ष शामकांत पात्रीकर सर यांना आमंत्रित केलेलं आहे. सर नमस्कार, स्वागत आहे आपलं या कार्यक्रमामध्ये.
नमस्कार. हो,
तर जसं आत्ताच आपण म्हटलं की चोवीस डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशी रोजी मंजूर झालेला हा कायदा होता. या कायद्याचं प्रमुख उद्दिष्ट काय होतं?
ग्राहक हा न्यायापासून वंचित होता, म्हणजे ग्राहकांची उपेक्षा होत होती, त्याचा अपमान होत होता. ग्राहक हा राजा म्हणवला जातो, पण त्याच्या दृष्टीने कायदा नव्हता. हा कायदा एकोणीसशे शहाऐंशीला तयार करण्यात आला. त्याचं प्रारूप थोर विचारवंत मागो वैद्य यांनी त्याचं प्रारूप तयार केलं आणि बिंदू माधव जोशींनी तो कायदा रामभाऊ म्हाळगी यांच्या हस्ते संसदेत मांडला आणि तो चोवीस डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशीला पारित करण्यात आला. या कायद्यान्वये ग्राहकाला काही हक्क प्राप्त झालेले आहेत. विचारण्याचा हक्क प्राप्त झालेला आहे, वस्तू नाकारण्याचा हक्क प्राप्त झालेला आहे, ही मी वस्तू का खरेदी करावी हे विचारण्याचा अधिकार प्राप्त झालेला आहे आणि त्याविरोधात आवाज उठवून कायद्यात ती त्याची तरतूद असल्यामुळे सगळं काही ग्राहक हा खऱ्या अर्थाने या कायद्यामुळे राजा झालेला आहे.
बरोबर आहे. म्हणजे हेच एक त्याचं प्रमुख उद्दिष्ट होतं की ग्राहकाला न्याय मिळावा.
येस.
पण मग ही ग्राहकांच्या ज्या तक्रारी असतात, या ग्राहकांच्या तक्रार निवारणासाठी काय यंत्रणा या कायद्यान्वये उपलब्ध झालेली आहे?
ग्राहक कायद्यामुळे ग्राहक न्यायालयाचं स्वरूप म्हणून एक सरकारी लेवलवर जिल्हा ग्राहक संरक्षण परिषदा स्थापन करण्यात आल्या. त्या ठिकाणी काही लोकल म्हणजे शहरातल्या समस्या सुटण्याचा पार त्याचे स्टँडिंग अध्यक्ष कलेक्टर साहेब असतात आणि त्या ठिकाणी ग्राहकांचे प्रतिनिधी हे अशासकीय सदस्य नियुक्त करण्यात येतात. त्यांच्यामार्फत ते वेगवेगळ्या समस्या मांडून आपल्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतात.
बरोबर आहे. साधारणपणे न्यायालय असं म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर तो एक चित्र येतं आणि त्याच्यामध्ये वकील हा आपल्या अशिलाची बाजू मांडणारा असा असतो. तर मग ग्राहक न्यायालय म्हटलं की तिथे पण वकील हा हवाच असतो की ग्राहकाला देखील आपली बाजू मांडता येते?
ग्राहक नाही नाही ग्राहक आयोग म्हणजे ग्राहकांच्या हक्कासाठी हे जे कायदे तयार करणे त्यासाठी त्यांनी तीन व्यवस्था निर्माण केल्या. जिल्हा ग्राहक आयोग, राज्य ग्राहक आयोग आणि केंद्रीय ग्राहक आयोग अशा त्या व्यवस्था आहेत. ग्राहक त्याला पूर्वी ग्राहक मंच म्हणायचे, आता त्याला आयोग म्हणण्यात येत आहे. त्या ठिकाणी तीन तीन सदस्य असतात, एक अध्यक्ष आणि दोन सदस्य म्हणून नामनियुक्त असतात. आणि त्याला न्यायालयाचं स्वरूप असल्यामुळे तिथे जाऊन प्रत्येकजण आपल्या प्रलंबित समस्या ज्या असतील किंवा काय असतील त्या मांडण्याचा ते प्रयत्न करतात. पण ते ग्राहक आयोग सध्या इतके डबघाईस आलेले आहे की त्याला कोणी वाली आहे की नाही हा प्रश्न आम्ही वारंवार विचारतो आहे. आणि लोकांच्या हजारो समस्या ह्या प्रलंबित आहे, त्या लवकर दुरुस्त व्हाव्या किंवा त्या मार्गी लागाव्या यासाठी आम्ही सातत्याने चळवळीमार्फत प्रयत्न करतो आहोत.
बरं. पण मग ह्या कायद्याच्या अंतर्गत कोणकोणत्या खाजगी आणि सरकारी सेवा येतात याची काही आपण नावं सांगू शकाल का?
नाही, ग्राहकच्या जी फसवणूक जी होते, ग्राहक म्हणजे काय? ग्राहक म्हणजे उपभोक्ता नाही. आमच्या दृष्टीने अन्न म्हणजे तन्मन धनाने जो वस्तू खरेदी करतो आणि ग्रहण करतो तो ग्राहक.
बरं.
मग त्या ग्राहकाने घेतलेली सेवा असेल, मग ते कॉर्पोरेशनच्या टॅक्सच्या संदर्भात असो, रस्त्यावरचे अतिक्रमण असतील ऑटोच्या दृष्टीने किंवा रिक्षा भाडे जे असतात ऑटोवाले त्या त्यांना अतिरिक्त भाडं घेत असतात तर तो विचारण्याचा अधिकार आपल्याला आहे, नाही तर आर टी ओकडे तक्रार करता येते. अशा पद्धतीने ज्या ज्या ठिकाणी ग्राहकाची खऱ्या अर्थाने फसवणूक होते त्याला न्याय मिळवण्यासाठी ह्या व्यवस्था करण्यात आलेल्या आहेत.
बरोबर आहे. म्हणजे खाजगी, सरकारी वगैरे असं काही त्याला मर्यादित क्षेत्र नाहीये, तर व्यापक स्वरूप जिथे कुठे होईल.
नाही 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 फसवणूक, ग्राहकाची फसवणूक, पैसे देऊन झालेली फसवणूक असेल मग त्याला तो न्याय मिळाला पाहिजे, त्या दृष्टीने कायदे तयार करण्यात आले.
मग याच्यामध्ये वैद्यकीय सेवा पण येतात का?
काही प्रमाणात आहे, वैदिक प्रमाणात आहे.
आणि मग एस टी महामंडळासारख्या वगैरे?
हो, प्रवासी प्रवासी हा ग्राहकच ना, त्यामुळे तिथे व्यवस्था ग्राहकांच्या संदर्भात आहे.
हो, तिकीट देऊन.
आता आम्ही मध्ये प्रश्न विचारला होता मी प्रेस कॉन्फरन्समध्ये गोगावले सरांना किंवा ज्या एस टी आहे त्या साधारणतः जसं अमरावतीला थांबतात आपल्याला माहीत असल्यामुळे अमरावतीला विशिष्ट ठिकाणी त्या स्टॉ रेस्टॉरंटमध्ये हॉटेलमध्ये थांबतात आणि नाहक त्या ग्राहकांना तिथे थांबत असल्यामुळे त्या हॉटेलमधल्या वस्तू घ्याव्या लागतात ज्या महाग असतात. अशा ठिकाणी ज्या व्यवस्था आहे आणि त्या एस टी महामंडळाने आपल्या इथे कॅन्टीन तयार करून बसस्थानकावरती ह्या ग्राहकांना उपलब्ध करून द्याव्यात, म्हणजे त्यांच्या नाश्त्याची सोय तिथे होईल आणि एक प्रकारे ग्राहकाला न्याय मिळेल, चांगली वस्तू मिळेल.
अच्छा, बरोबर आहे ही मागणी अशी करणं.
पण मग हा जो ग्राहक संरक्षण कायदा बनलेला आहे तर याची अंमलबजावणी कशा प्रकारे होते, काय चित्र आहे आज समाजामध्ये याचं?
नाही, अंमलबजावणी व्हावी हे ठीक आहे, हे ग्राहक आयोगाचं कर्तव्य आहे. ग्राहक आयोगाच्या संदर्भात आता मी राज्य ग्राहक आयोगाचे अध्यक्ष आलो, त्यांना मी सांगितलं, पण त्या ठिकाणी इतके प्रलंबित प्रकरणं असल्यामुळे ग्राहकाला न्याय मिळत नाही. त्यांना तीन महिन्यात ह्याचा न्याय मिळावा अशी त्याची तरतूद असली असूनही तीन तीन महिन्याच्या पाच पाच सहा सहा महिन्याच्या तारखा दिल्या जातात. हे अतिशय लांछनास्पद आहे आणि ग्राहक चळवळीने याकडे जातीने लक्ष देऊन ग्राहक आयोगाला किंवा अध्यक्षांना किंवा ज्या पद्धतीने ह्या व्यवस्था आहे त्या व्यवस्था खरोखर मार्गी लावाव्या. प्रशासकीय अधिकाऱ्यांनीसुद्धा याकडे जातीने लक्ष देऊन त्या काही त्यांच्यामधील त्रुटी असतील, त्यांच्या इथले कर्मचारी स्टाफ कमी असेल, जे काही असेल ते दूर करून ग्राहकाला न्याय तातडीने मिळण्याची जी तरतूद करण्यात आली होती ती त्यांनी पूर्ण करावी.
बरीच रिक्त पदही कदाचित तिथे असतील, त्याच्यामुळेही अशा अशा प्रकारे प्रलंबित आहेत सगळ्या केसेस.
हो आहे ना, त्या तो एक प्रश्न आहे. हो हो आहेत आहेत.
पण मग नागपूर जिल्ह्यामध्ये या आयोगाच्या किती शाखा आहेत आता?
नागपुरामध्ये नागपूर जिल्हा आयोग आहे, नागपूर अतिरिक्त आयोग आहे, राज्याचं बेंच आहे इथे, म्हणजे दोन आहे, ग्राहक जिल्हा, ग्राहक अतिरिक्त, नागपूर अतिरिक्त आणि स्टेट लेवलचं, असे तीन बेंच आहे.
बरोबर.
त्या बेंच आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशी हे आहे, म्हणजे ग्राहक जिल्हा नाय आयोग आहे.
पण मग ह्याची ग्राहकाला जी तक्रार करायची असते, ही तक्रार त्याला ऑनलाईन स्वरूपात करता येते की प्रत्यक्ष काही कार्यालयात कुठल्या जाऊन नोंद करावी लागते?
नाही आता ऑन नाही नाही ऑनलाईनची आता त्यांनी व्यवस्था केलेली आहे, पण ग्राहक हा इतका सुशिक्षित नाही आहे, म्हणजे त्याला अजून तेवढं न समज, कारण खेडेगावातले ग्राहक आहे. आमचं तर या चोवीस डिसेंबरचं म्हणणं असं आहे की त्या चोवीस डिसेंबरच्या राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त ग्राहक जागृती मोठ्या प्रमाणात व्हावी तशी होत नाही आहे, कारण चोवीस डिसेंबर हा कार्यक्रम प्रशासकीय स्तरावर मोठ्या प्रमाणात घ्यायला हवा, तो काही सध्या होत नाही. म्हणजे आमची चिंता अशी आहे की राष्ट्रीय ग्राहक दिन चोवीस डिसेंबरला असतो हे किती जणांना माहीत आहे हे प्रशासनाने एकदा घोषित करावं.
सध्या पण मग आपल्या मुख्य मागण्या काय आहेत या सगळ्या संदर्भामध्ये?
आमच्या मागण्या अशा आहे की ग्राहक संरक्षण मंत्रालय वेगळ्या पद्धतीने स्थापन करावं, ज्यामुळे ग्राहकांना खऱ्या अर्थाने न्याय मिळेल. आमचं तर म्हणणं असं आहे की मतदार हा सुद्धा ग्राहक असतो आणि आमदार जे निवडून जातात ते सुद्धा ग्राहक असतात. अशावेळी ग्राहकांच्या समस्या जर प्रलंबित राहत असेल, ग्राहकांना जर न्याय मिळत नसेल, तर हे ज्याला लोकमान्यता आहे, राजमान्यता आहे, न्यायमान्यता आहे, असं हे ग्राहक ग्राहकाला जर अशा पद्धतीने तो वंचित राहत असेल, त्याचा राष्ट्रीय ग्राहक दिन वंचित राहत असेल, त्याला मिळणाऱ्या न्याय, त्याला तातडीने मिळणारा न्याय तो जर मिळत नसेल, तर मग ह्या व्यवस्था तकलादू आहे आणि कोणाचंही याकडे लक्ष नाही असं आम्हाला म्हणणं म्हणणं भाग पडत आहे. मी तुम्हाला सांगतो, त्याच्यामध्ये ग्राहक संरक्षण मंत्रालय हे वेगळं स्थापन करावं आणि त्याच्यामध्ये मनोहरपंत जोशी असताना त्यांनी बिंदुमाधव जोशींना कॅबिनेट दर्जा दिला होता आणि त्यांनी ग्राहक उच्चाधिकार कल्याण समिती स्थापन करून बिंदुमाधव जोशींना अध्यक्ष केलं होतं. त्यांना अध्यक्ष केल्यानंतर ह्या सगळ्या व्यवस्था लावण्यामध्ये बिंदुमाधव जोशींचा खऱ्या अर्थाने हात आहे. त्यांनी ह्या सगळ्या व्यवस्था बसवल्या, पण त्या व्यवस्था आता डबघाईस आलेल्या आहेत, त्याला कोणी पाहणारं नाही आहे. त्यामुळे राज्य ग्राहक कल्याण आयोगाच्या अध्यक्षपदी आतापर्यंत पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यांची नियुक्ती झालेली आहे बिंदुमाधव जोशी गेल्यानंतर. त्यानंतर आता विदर्भाला ते पद मिळावं अशी आमची मागणी आहे आणि ते मुख्यमंत्र्यांकडे आम्ही करत आहोत.
सर, या निमित्ताने आणखीन एक विचारायचं आहे की प्रशासकीय स्तरावरती ग्राहकासाठी काय व्यवस्था आहेत त्याला न्याय मिळण्यासाठी?
ह्या ह्या ज्या व्यवस्था आहे या व्यवस्था परिवर्तनाची आम्ही लढाई लढत आहोत. खऱ्या अर्थानं ग्राहकाला त्वरित न्याय मिळावा म्हणून ह्या व्यवस्था निर्माण करण्यात आलेल्या आहे. त्या ग्राहक आयोग असो, ग्राहक संरक्षण परिषदा असो, त्या नियमित व्हाव्यात यासाठी तुम आम्ही खूप आग्रही आहोत. त्या जर झाल्या तर आम्हाला त्या समस्या मांडायला आणि त्या सुटायला मदत होईल आणि आमचे ग्राहक संरक्षण परिषद ही जी आहे ती खऱ्या अर्थाने विधानसभा सारखीच ती ग्राहक संरक्षण परिषद आहे, कारण त्या ठिकाणी शहराच्या ज्या लोकल समस्या आहे त्या सुटण्याचा मार्ग सुकर होतो, म्हणून त्यासुद्धा नियमित होत नाही. दरमहा होणारी बैठक कधीतरी सहा महिन्यांनी, वर्षांनी किंवा चोवीस डिसेंबर अजून झाली असताना अजूनही झालेली नाही आहे नागपुरामध्ये. ही जी वाईट स्थिती आहे याकडे सरकारने लक्ष देऊन जर या ग्राहक ज्या ज्या व्यवस्था आपण ग्राहकांसाठी तयार केलेल्या आहे त्या बरोबर मार्गी लावण्याचा प्रयत्न सरकारने केला तर खऱ्या अर्थानं ग्राहका ग्राहक वंचित राहणार नाही न्यायापासून, त्याला न्याय मिळेल अशी ही व्यवस्था आहे. ती व्यवस्था परिवर्तनशील लढाई आम्ही ग्राहक पंचायत म्हणून लढत आहोत.
तर श्रोते हो, आत्ताच आपण ऐकलं की ग्राहक हा जो राजा म्हणून आपण म्हणतो, ग्राहक राजा असं ज्याला संबोधलं जातं, त्याच्या हक्कांसाठी, त्याच्या जे अधिकार आहेत त्याचं त्याच्या मागण्यांसाठी राष्ट्रीय ग्राहक दिनी ह्या सगळ्या मागण्या समोर वारंवार ठेवल्या जातात आहेत. त्याचप्रमाणे ग्राहक व्यवहार विभागाकडनं यंदाच्या राष्ट्रीय ग्राहक दिनी चोवीस डिसेंबर रोजी सार्वजनिक वापरासाठी जागो ग्राहक जागो ॲप, जागृती ॲप आणि जागृती डॅशबोर्ड याचा प्रारंभ करण्यात आलेला आहे. हे तिन्ही जे ॲप आहेत हे वापरून आपण आपल्या तक्रारी ऑनलाईन देखील नोंदवू शकणार आहोत आणि सरकारच्या व्यापक धोरणानुसार आणि डिजिटल युगात ग्राहक संरक्षण बळकट करण्यासाठी तसंच ई कॉमर्स आणि ऑनलाईन सेवांमधील अन्यायकारक पद्धतींना आळा घालण्यासाठी सुरू असलेल्या प्रयत्नांचा एक भाग म्हणून ह्या सगळ्या ॲप्स ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. याच्यानंतर जागृती डॅशबोर्ड हा देखील सुरू केला जाणार आहे. या सगळ्याचा उपयोग आपण सगळ्यांनी करूयात आणि हा जो राष्ट्रीय ग्राहक दिन आहे तो अधिक चांगल्या प्रकारे कसा मनवता येईल आणि ग्राहकांना त्याच्या मागण्यांसाठी हक्काचं व्यासपीठ कसं मिळेल याकडे आपण सगळेजण लक्ष ठेवून राहूयात असंच मला वाटतं.
जागृत.
सर, खूप खूप धन्यवाद.
Thank you.